माय कसा लाग ग मवा दादुड्या मयावर आता खोटे गुन्हे कोण दाखल करीन ग माय मये शॉर्ट कपड्यातले फोटो कोण व्हायरल करील ग माय मया घरात बाई कोण प्लॅन करीन ग माय मला घाण घान कोण बोलिल ग माय मवा असा कसा दुष्ट कौंचा भाव मेला ग माय काउन फाशी घेतली ग मंडळी ही होती प्रॅक्टिस आता प्रॅक्टिस कशासाठी तर माझा गद्दार दादोड्या म्हणतो की दोन हजार चोवीसला जर नरेंद्रभाई मोदी पुन्हा जर पंतप्रधान नाही झाले तर मी भर चौकात फाशी घेतो दादोड्या तू फक्त चॅलेंजेस करतोस आधी मिशीचं चॅलेंज केला तर पूर्ण केला नाहीस आणि आता यावेळेला नक्की चॅलेंज पूर्ण कर बरं आता त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भर चौकात कुठेही झाड नाहीये जिल्हा प्रमुख संदेश देशमुख विनायक दादा मुळे काका मुंदडा काका वसीम भाई गोपू पाटील संत दादा आता तुम्ही सगळ्यांनी मिळून एक टीम वर्क करायचं आहे भर चौकामध्ये कुठेतरी लोखंडाचा मोठा बांबू लावायचा आहे आणि त्याला माझ्या दादाला लटकवण्यासाठी जे जे काय सगळं सा साहित्य लागेल ते, ते सगळं पूर्ण प्रोव्हाइड करायचं कारण तर नरेंद्रजी मोदी पंतप्रधान तर सोडाच पण माझा दादुड्या साधा सरपंच सुद्धा होऊन येऊ शकत नाही तिथला आमदार खासदार सगळे हे पडणार आहेत आणि आपल्या सगळ्यांचा हा भगवा झेंडा तिथे फडकणार आहे त्यामुळे तुझ्या सगळ्यांना टीमवर्क करायचं आहे काय ना गद्दा दादुड्या तू फक्त फक्त चॅलेंजेस करू शकतोस तू फक्त बोलू शकतोस तू दुसरं काहीच करू शकत नाहीस त्यामुळे तुझी जी जे तुम तुझं जे चाटूगिरी आहे ना ती अशीच चालू ठेव आणि दादुड्या तुझे हे भाषे घेण्याचं जे चॅलेंज केलंस ना ते नक्की पूर्ण कर बरं तुला काही लागलं ला, तर मला सांग मी आणि हिंगोली जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी तुला ते नक्की प्रोव्हाइड करू दादुड्या तुझ्याकडे काही महिनेच राहिले आहेत मस्त खाऊन पिऊन टामटूम मस्त एन्जॉय कर काळजीही बरं सहा महिन्यासाठी स्वतःची जय महाराष्ट्र युवा शक्ती जन शक्ती असामान्य शक्ती